ही आपली 7वी सोडत. या सोडतीमधील आज जी पहिलं बक्षीस निघाल ते आहे LED TV 32 इंची. दुसरं बक्षीस आहे 1 ग्राम गोल्ड सोनं. तिसरं बक्षीस आहे त्यासाठी 3 कॉईल निघणार, चार्जिंगचे फवारे 3 विजेते निघणार. त्याच्यानंतर चौथ्या बक्षिसामध्ये 3 विजेते निघणार, त्याच्यामध्ये मिनी गॅस स्टोव अधिक 3 भांडी ह्याचा सेट येणार. आणि पाचव्या बक्षिसामध्ये 3 कॉईल निघणार, त्याच्यामध्ये गॅस सेफ्टी डिव्हाइस मशीन अधिक डॉल्फिन मशीन असे हे आपल्याला त्याच्यामध्ये पण 3 निघणार. तर आजच्या सोडतीमध्ये 11 विजेते आपले निघणार आहेत. पाण्याचा
घरचा.
सिरियल असते. तर आता सर्व कॉईन आपले जाणार आहेत या बॉक्समध्ये. बघा, आहे का रिकामा पूर्ण रिकामा बॉक्स. तर आता ह्याच्यामध्ये आपले सर्व कॉईन ह्याच्यात त्यामध्ये आपण आता टाकलेले आहेत. तो विजेता जिंकणार आहे पहिलंच बक्षीस 32 इंची LED TV. तर दादासाहेब तुम्ही पहिल्यांदाच उपस्थित आहे, तुम्हीच या. आता तुमचं नाव आणि गाव सांगा फक्त.
नाव माझं अमोल जाधव, चिलवडी.
Card number 312.
312.
Coin काढायचा एकच. तुम्ही जी कॉईन काढणार आहे, ज्या सभासद निघणार आहे त्याचा कॉईन तो जिंकणार आहे 32 इंची LED TV. एक 744 नंबर, 744. ज्या सभासदाचा 744 नंबर आहे ते जिंकले 32 इंची LED TV. अभिनंदन.
श्रीनिवास मोरे.
गाव?
थोरसरवाडी.
थोरसरवाडी. बर. निघल ज्या नंबरचा कॉईन निघल ते जिंकणार आहेत 1 ग्राम सोनं. अभिनंदन. 818 नंबर, ज्या सभासदाचा 818 नंबर आहे ते जिंकले आहेत 1 ग्राम सोनं. तिसरं बक्षीस, त्याच्यासाठी 3 विजेते निघतील, 3 कॉईन निघतील, तर ते जिंकणार आहेत पेट्रोल फवारा. तर ते पेट्रोल फवाऱ्यासाठी 3 कॉईन निघणार आहेत. एकाच व्यक्तीने इथं 3 कॉईन टप्प्याटप्प्याने काढायचे. तर बघा कोणी येतं आणखी.
शेख केशेगाव.
इनू शेख केसेगाव. बरं, ह्याच्या अगोदर आलतो का सर?
कार्ड नंबर माहित आहे का? 78. बर, आता ह्याच्यामध्ये हात घालायचा, एक कॉईन काढायचा. तुम्ही जी कॉईन काढाल, पण तुम्हाला हलवून काढा, तुम्हाला किती वेळ घ्यायचा असेल तेवढा घेऊ शकता. फक्त एक कॉईन काढायचा. पडू दे, पडू दे, काय नाही, तुटून पडलं. एक काढा फक्त. तुम्ही जी कॉईन काढाल तो व्यक्ती जिंकणार आहे पेट्रोल फवारा. एक कॉईन, फक्त एक कॉईन. थांबा, वा. 40 नंबर, 40 नंबर. ज्या सभासदाचा 40 नंबर आहे ते जिंकले आहेत पेट्रोल फवारा. आणखी पेट्रोल फवाऱ्यासाठी 2 कॉईन निघणार, त्यातलं एक कॉईन काढायचं सर. आणखी हलवून काढा. एक बघा, 91 नंबर. अभिनंदन, 91 नंबर. ज्या सभासदाचा 91 नंबर आहे ते जिंकले आहेत चार्जिंग फवारा. आणि चार्जिंग फवाऱ्यासाठी आणखी एक कॉईन निघत आहे. एक काढायचं हलवून. 570 नंबर, 570 नंबर. ज्या सभासदाचा 570 नंबर आहेत ते जिंकले आहेत चार्जिंग फवारा. तर अशा प्रकारे चार्जिंग फवाऱ्याचे आपले 3 कॉईन निघाले, ते आपण बाजूला काढले. चौथं बक्षीस या योजनेतील, याच्यासाठी पण 3 कॉईन निघतील. मिनी गॅस स्टोव अधिक 3 भांडी सेट. तर यासाठी पण 3च कॉईन निघणार आहेत, तर ते टप्प्याटप्प्याने आपल्याला काढायचे आहेत.
जावेद भाई.
537.
537. आता ह्याच्यामध्ये हात घाला, फक्त एक कॉईन काढा. असे तुम्हाला टप्प्याटप्प्याने 3 कॉईन काढायचे आणि तुम्ही जे 3 कॉईन काढाल ते लोक जिंकणार आहेत मिनी गॅस स्टोव अधिक 3 भांडी. एक फक्त काढा. 573 नंबर, 573 नंबर. ज्या सभासदाचा 573 नंबर आहे ते जिंकले आहेत मिनी गॅस स्टोव अधिक भांडी. मिनी गॅस स्टोव अधिक भांडीसाठी दुसरं कॉईन निघत आहे. काढा सर, अजून हलवून काढा. 326 नंबर, 326 नंबर. ज्या सभासदाचा 326 नंबर आहे ते जिंकले आहेत मिनी गॅस स्टोव अधिक भांडी. आणि मिनी गॅस स्टोव अधिक भांडीसाठी हे आणखी एक कॉईन निघत आहे. एक काढा. धन्यवाद. 524 नंबर, 524 नंबर. ज्या सभासदाचा 524 आहे ते जिंकले आहेत मिनी गॅस स्टोव अधिक भांडी.
500 किती?
बक्षीस म्हणजे 11वं बक्षीस.
दिखेंगे आप तुम्हाला देखतो ना.
याच्यामध्ये जे लोकांचे कॉईन निघतील 3, तर ते जिंकणार आहेत गॅस सेफ्टी डिव्हाइस मशीन अधिक डॉल्फिन मसाज मशीन.
हां, निहाल करा पुढं.
तर त्यासाठी 3 कॉईन निघणार. या निहाल भाई.
यानं म्हणाले होतं.
काय?
काय नाव आहे?
निहाल शेख.
निहाल शेख. Card number 285.
285.
गाव?
उस्मानाबाद.
आता ह्याच्यामध्ये हात घालायचा आणि हात घालून तुम्हाला काढायचे तीन कॉईन, ती पण टप्प्याटप्प्यानं. तर त्याच्यात हात घाला. आता तुम्हाला जसं पाहिजे तसा एक कॉईन त्यातला काढा.
खुर्ची घे खुर्ची.
एक कॉईन काढा. तुम्ही जो कॉईन काढणार आहे तो व्यक्ती जिंकणार आहे डॉल्फिन मसाज मशीन. थांबा. 260 नंबर, 260 नंबर. ज्या सभासदाचा 260 नंबर आहेत ते जिंकले आहेत मिनी गॅस स्टोव अधिक, sorry, gas safety device machine अधिक डॉल्फिन मसाज मशीन. हा, एक काढायचं. तुम्ही जे आता जे कॉईन काढाल तर ते निघणार आहेत, जिंकणार आहे डॉल्फिन मशीन अधिक मिनी, सॉरी, अधिक गॅस सेफ्टी डिव्हाइस मशीन. 374 number, 374 number जिंकले आहेत मिनी डॉल्फिन मशीन अधिक गॅस सेफ्टी डिव्हाइस मशीन. बरं, ज्यावेळेस आता तुम्ही बसा. एक राहिलाय, हे जरा काय राहिले तर एक त्यांना काढायला लावतो एक.
भगवान
भगवान जाधव, वाणेवाडी. Card number?
451.
451 number. बर, आता ह्याच्यामध्ये हात घालायचा आणि ह्या योजनेतील शेवटचं बक्षीस जे राहिलंय ते आहे गॅस सेफ्टी डिव्हाइस मशीन अधिक डॉल्फिन मसाज मशीन. थांबा. हा, याच्यात हात घालून तुम्हाला जसं पाहिजे तसं हलवून तुम्ही स्वतः फक्त एक कॉईन काढायचा. तुम्ही जी कॉईन काढाल तो व्यक्ती जिंकणार आहे गॅस सेफ्टी डिव्हाइस मशीन अधिक डॉल्फिन मसाज मशीन. वा, 451 नंबर, 451 नंबर. ज्या सभासदाचा 451 नंबर आहे ते जिंकले आहेत गॅस सेफ्टी अधिक डॉल्फिन मसाज मशीन. अभिनंदन. तुमचा नंबर आहे का? पहिल्यांदा. तर अशा पद्धतीनं आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपली सातवी सोडत संपन्न झाली. या सोडतीमध्ये आज पहिल्यांदा असं घडलं की ज्या सभासदानं, म्हणजे त्यांचा नंबर आहे, त्यांनी त्यांचा 951 कॉईनमधून त्यांनी त्यांचा नंबर जिंकला. म्हणजे त्यांचं खरंच कौतुक करावं लागेल आणि त्यांचं खरंच लक काय म्हणायचं. धन्यवाद. तर आपली सोडत आज संपन्न झाली. बरोबर पुढल्या रविवारी बरोबर 1:15 वाजता आपली आणखी सोडत संपन्न होईल. काय कारणास्तव लोक आज हजर राहिले नाही, तर पुढच्या वेळेस तुम्ही आणखी जास्ती संख्येनं हजर राहा. धन्यवाद.
आता या हप्त्यात 7.